पोलीस ठाण्यामध्ये तक्रार घेऊन येणाऱ्या महिलांना भयमुक्त वातावरणात तक्रार मांडता यावी यासाठी राज्यातील प्रत्येक पोलीस ठाण्यात महिला दक्षता समिती स्थापन करण्यात येते. याच पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यातील भडगाव पोलीस स्टेशनमध्ये देखील महिला दक्षता समिती स्थापन करण्यात आली. महिला दक्षता समिती अध्यक्ष सीमा पाटील, भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार, सुनीता किशोर पाटील यांसह विविध मान्यवरांच्या हस्ते नवनिर्वाचित भडगाव दक्षता कमिटीच्या सदस्यांचा सत्कार करण्यात आला.
खरं तर आज भडगाव पोलीस स्टेशनला नवनिर्वाचित दक्षता समितीची स्थापना झालेली आहे. त्याच्यात माझ्या सर्व र- रणरागिणींचं नाव घोषित करण्यात आलं. या समितीच्या अध्यक्षस्थानी सीमाताई पाटील या अध्यक्ष व सर्व त्यांच्या सहकारी सदस्य सर्व सन्मानपूर्वक वागणूक दे वागणूक देतील आणि माझ्या स्त्रीच्या अडचणींना त्या वाचा फोडतील, न्याय मिळवून देण्याचं काम त्या नक्कीच करतील अशी मी यांच्याकडनं अपेक्षा बाळगते आणि त्यांना सगळ्यांना या कामासाठी शुभेच्छा देते. धन्यवाद.
दरम्यान या कार्यक्रमाला सीमा पाटील, रत्नाबाई पाटील, भारती माळी, सीमा महाजन, जयंता महाजन, वंदना गंजे, शोभा गायकवाड, कविता पाटील, कविता बापू पाटील याचबरोबर शिंदे गटाचे शहर प्रमुख योगेश गंजे, युवा संघटना प्रमुख महेंद्र दातार, आबा चौधरी, ओम राजपूत, शिंदे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.